तुम्ही खूप कर्जबाजारी झाला आहात किंवा तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झाला आहे, तर अशा वेळी करा ही विष्णू भगवानांची एक उच्च कोटीची सेवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्ही कर्जबाजारी झाला आहात किंवा तुमचा व्यवसाय ठप्प झाला आहे किंवा घरासाठी तुमचं लोन होत नाही किंवा इतर काही अडचणींमुळे तुम्ही खूप संकटात आला आहात किंवा खूप कर्ज झालं आहे, कर्जाचा खूप डोंगर झाला आहे, तर अशा वेळी श्री भगवान विष्णूंची ही एक सेवा करा. खरं तर ही सेवा तुम्ही 21 दिवस किंवा 40 दिवसही करू शकता, परंतु जर तुमची संकटं मोठी असतील किंवा तुमची समस्या मोठी असेल तर तुम्हाला सेवासुद्धा तितकीच मोठी आणि तितकीच जास्त करावी लागणार आहे. त्यामुळं तुम्ही ही 40 दिवसांची प्रभावी सेवा करा. लक्षात घ्या, तुम्हाला सलग 40 दिवस ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही कधीपासूनही सुरुवात करू शकता, म्हणजे कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता किंवा एकादशी असेल किंवा गुरुवार असेल तरीही सेवा सुरू करू शकता. या सेवेनं तुम्हाला नक्की अनुभव बघायला मिळेल. तुमचं जे काही कर्ज असेल तर ते कर्ज कमी होईल. फक्त सेवा करून किंवा फक्त देव करून तुमचं कर्ज कमी होणार नाही, तर यासोबत तुम्हाला कष्ट देखील केली पाहिजेत, तुम्ही हातपाय देखील हलवले पाहिजेत आणि याचबरोबर स्वामींवर तुमचा दृढ विश्वासही असायला हवा. तर आता ही सेवा आपण कशी करायची आहे ती बघूयात. प्रथम लक्षात घ्या, ही सेवा तुम्हाला रात्री 12च्या प्रहराला करायची आहे. मग तुम्ही म्हणाल ही सेवा मी 11ला करू का किंवा 11:30ला करू का? नाही, तुम्हाला जर या गोष्टीचं जर चांगलं फळ पाहिजे असेल किंवा तुमची समस्या जर सुटायची असेल तर ज्या वेळेला सांगितली आहे त्या वेळेलाच तुम्ही सेवा करा. म्हणजे बरोबर 12 वाजता ही सेवा तुम्ही करायची आहे. तर याच्या आधी तुम्ही 11:45लाच हातपाय धुवून घ्या किंवा जमत असेल तर तुम्ही अंघोळ करा. अंघोळ करा, स्वामींसमोर, श्री भगवान विष्णूसमोर दिवा अगरबत्ती लावा.
आणि एक संकल्प करा. आता तुम्हाला माहीत आहे, आपण जेव्हा कोणताही संकल्प करतो तेव्हा स्वामी महाराजांपुढे, विष्णूपुढे तुम्ही नारळ आणि खडीसाखर ठेवा, प्रार्थना करा आणि संकल्प करा की मी अशा अशा प्रकारे 40 दिवसांची सलग आणि अखंडित सेवा करणार आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या. आणि आपल्या ज्या काही समस्या असतील त्यासुद्धा श्री विष्णूंना सांगा, स्वामी महाराजांना सांगा तुम्ही. आता या सेवेमध्ये काय करायचं आहे तर तुम्हाला सलग 40 दिवस व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. आता किती वेळेला वाचायचं आहे तर सुरुवातीचे जे काही 20 वेळा आहेत, म्हणजे 20 आवर्तनं जेव्हा तुम्ही करणार आहात तेव्हा तुम्हाला 10 ओव्या वाचायच्या आहेत. म्हणजे सुरुवात केल्यानंतर 10 ओव्या वाचायच्यात असं तुम्हाला 20 वेळा करायचं आहे. आणि 21व्या वेळी तुम्हाला काय करायचं आहे तर 21व्या वेळेला तुम्हाला पूर्णच्या पूर्ण व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. 10 ओव्यानंतर त्याची फलश्रुती होते, म्हणजे तुम्हाला सलग 20 वेळा या 10 ओव्या वाचायच्या आहेत आणि पुढल्या 21 वेळेला तुम्हाला पूर्णच्या पूर्ण व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. आता एवढं करायला जवळपास तुम्हाला 30 ते 40 मिनटं लागतात. लक्षात घ्या, ही सेवा तुम्ही बरोबर 12ला करायची आहे. ही जर सेवा केली तर तुमची जी पैशासंबंधी समस्या असेल किंवा तुम्ही कर्जबाजारी झाला असेल तर यातून तुम्हाला मार्ग नक्कीच मिळेल आणि भगवान विष्णू तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन देतील, साक्षात्कार करतील, कोणत्या तरी गोष्टीचा आवाज होईल किंवा तुम्हाला सावली पडलेली दिसेल. म्हणजे काहीतरी तुम्हाला विष्णू भगवान काहीतरी तुम्हाला संकेत देतात. आता मग याच्यासाठी नियम कोणते पाळायचे आहेत तर पहिला नियम आहे तो म्हणजे तुम्हाला 40 दिवस मांसाहार हा वर्ज्यच करायचा आहे. मग तुम्ही म्हणाल घरातले ऐकत नाहीत, तुम्ही सांगून बघा, ऐकले तर ठीकच, नाही जर ऐकले तर तुम्ही तुमची सेवा थांबवू नका, सेवेमध्ये खंड पाडू नका, तुम्हाला अखंड सेवा करायची आहे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे ब्रह्मचर्य पालन. तुम्ही जर कोणतीही संकल्पयुक्त सेवा घेणार असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन हे केलंच पाहिजे. जर सेवा इतकी प्रचंड असेल, सेवेनं मिळणारं फळ इतकं प्रचंड असेल तर तुम्हालाही जे काही नियम असेल तर ते नियम कटाक्षाने पाळलेले गेलेच असले पाहिजेत. तिसरा नियम आहे तो म्हणजे कुणाच्याही घरातलं अन्न खायचं नाही, म्हणजे परान्न वर्ज्य. म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या घरातलंच अन्न खायचं. नाहीतर तुम्ही म्हणाल आम्ही माहेरी जाणार आहे, मग तिथं जाऊन सेवा करू का, एका दिवस खाल्लं तर चालेल का? नाही. चौथा नियम आहे तो म्हणजे मासिक धर्म असेल तर तुम्हाला त्या 4-5 दिवसांमध्ये ही सेवा बंद करायची आहे आणि तिथून चालू करायची आहे. जर अचानक जर सुतक आलं तर तुम्हाला ही सेवा थांबवायला हवी आणि पुन्हा नव्याने सुरुवात करायला हवी. जर विटाळ येणार असेल तर तुम्ही सेवा करू नका, विटाळ झाल्यानंतर मगच ही सेवा करा. म्हणजे जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुम्हाला सर्व नियम हे पाळावेच लागतील. ही अतिशय उच्च कोटीची आणि प्रभावी सेवा आहे. तुम्ही नक्की एकदा करून पहा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि स्वामी महाराज भगवान विष्णू तुम्हाला साक्षात्कार देतील म्हणजे देतीलच. तर तुम्ही ही नक्की सेवा करून बघा आणि या सेवेचा आलेला अनुभव नक्की शेअर करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.